ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज मी जयदेव रंधवे माजी नगरसेवक कोरेगाव पार्क आज या ठिकाणी कोरेगाव पार्क कृती समितीच्या वतीने या ठिकाणी बुद्राणी हॉस्पिटल मॅनेजमेंटच्या विरोधात तीव्र आंदोलन या ठिकाणी उभं केलेलं आहे बुद्राणी हॉस्पिटल ही चॅरिटेबल ट्रस्ट फक्त नावापुरतीच आहे परंतु इलाज करताना या ठिकाणी पन्नास हजार रुपये डिपॉझिट प्रथम भरा त्यानंतरच उपचार सुरू करू अशी भूमिका बुध्राणी हॉस्पिटल आत्तापर्यंत घेत आलेली आहे आणि अशा यांच्या या आडमोठीपणामुळे आत्तापर्यंत कित्येक लोकांचे जीव या ठिकाणी गमावे लागलेले आहेत कोरेगाव पार्कमधील भागामधील आमचा बाळा मस्के अत्यंत कमी वयाचा तरुण तडफदार कार्यकर्ता कुटुंबातला एकमेव व्यक्ती या ठिकाणी बुध्राणी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होण्यासाठी आलेला असताना पन्नास हजार रुपये त्याच्याकडे डिपॉझिटला भरायला नव्हते म्हणून त्याच्यावर वेळेवर उपचार केला नाही आणि त्याचा प्राण त्याला गमावं लागला पा प्राण गमावं लागला म्हणजे संपूर्ण कुटुंब उघड्यावर पडलं या बुद्रानी हॉस्पिटलच्या आडमुटपणामुळे त्यांनी त्याचा खून केलेला आहे असं आमचं ठाम मत आहे या ठिकाणी कोणतेही नियम पाळले जात नाहीत या ठिकाणी तज्ज्ञ डॉक्टर इमर्जन्सीमध्ये उपलब्ध नाही आहेत मी या ठिकाणी गेल्या आठवड्यामध्ये ॲडमिट होण्यासाठी आलेलो असताना मला सुद्धा या ठिकाणी एक दीड तास त्यांनी थांबून ठेवलं डिपॉझिट भरा म्हणून त्यावेळेला ताप एवढा होता की मला काही सुचत नव्हतं कार्यकर्त्यांनी या ठिकाणी भांडणं केली विनंती केली त्यानंतर काही रक्कम डिपॉझिट भरल्याच्या नंतर मला सुद्धा त्यांनी ॲडमिट करून घेतलं म्हणजे माझ्यासारख्यालासुद्धा ॲडमिट करताना डिपॉझिटची मागणी करतात तर सर्वसामान्यांचे काय हाल होत असतील यावरून सिद्ध होतं करोडो रुपये डोनेशन घेऊन ही चॅरिटेबल ट्रस्ट फक्त नावापुरतीच आहे आज त्यांचा परिवार संपूर्ण उघड्यावर पडलेला आहे त्या बाळा म्हस्के जो वारलेला आहे त्याची पत्नी या ठिकाणी आहे त्याला दोन मुलं आहेत एक मुलगी आणि एक मुलगा आता त्यांचं भविष्याचं पुढं काय होणार आहे हे माहीत नाही आता त्याची पत्नी आपल्याला दोन शब्द सांगेल माझं नाव उर्मिला प्रवीण म्हस्के वीस तारखेला आम्ही मुद्राणी हॉस्पिटलमध्ये त्यांना घेऊन आले होते नॉर्मलच दु दुखणं होतं त्यामुळं त्यांनी सांगितलं की डॉक्टरांनी सांगितलं की डिपॉझिट भरल्याशिवाय घेणार नाही आहे पैसे भरा म्हणून मॅनेजमेंट पळवतं काउंटरवर काउंटरवाले पळवते दुसरीकडं आम्ही एक तास त्यांना विनंती केलं की के आम्हाला घ्या तुम्ही पेशंटला जे आय सी यूची गरज आहे तुम्ही आय सी यू द्या आम्ही अर्धे पैसे भरतो तर मॅनेजर मॅनेजमेंटवाल्याने आम्हाला रिस्पॉन्ससुद्धा दिला नाही की तुम्ही अर्धे भरा क्रिटिकल कंडिशन आहे पेशंटची तर त्याने आम्हाला रिस्पॉन्ससुद्धा दिला नाही तीन तास तडपडून तडपडून माणूस गेला आणि ते लोक आम्हाला म्हणत होते पैसे नाही भरणं होत तर ससूनला हलवा मग पेशंट इथं कशाला घेऊन आले मग हे दवाखान्या जवळ असून आम्हाला काय फायद्याचं आहे इथून पुढं आता आमच्या सगळ्या वस्तीवाल्यांला अखिल कोरेगाव पार्कला माझी विनंतीच आहे की हा दवाखाना फ्रीज करून घेणार आहे आम्ही आज त्याच्यासाठीच आमचा मोर्चा आहे हा आमच्या मागण्या अशा आहेत की या मुलीला न्याय मिशनवर कायमस्वरूपी कामाला घ्यावं कोरेगाव पार्कमधील सर्व सामान्य नागरिक या बांगल्यातला असो या फ्लॅटमधला असो या स्लममधला असो त्याला प्रथमतः पहिला उपचार फ्रीमध्ये यांनी न डिपॉझिट घेता त्यांनी दिला पाहिजे त्याच्यानंतर बिलात आम्हाला पन्नास टक्के सवलत दिली पाहिजे आमच्या माता भगिनी त्या गरोदर राहते त्यांना इथं फ्रीमध्ये त्यांनी डिलिव्हरी आमची केली पाहिजे मोफत उपचार आणि हे बघा इथं प आव्हान केलं आहे पुणे महानगरपालिकेने आदित गरीब नागरिकांना टोळायचे मोफत हे करतात परंतु इथं काही करत नाही कोरेगाव पार्कमधील नागरिकांना एकाही मोतीबिंदूचं ऑपरेशन त्यांनी फ्रीमध्ये केलेलं नाही आहे हे गावाकडनं बारामती मना भीम भीमा कोरेगाव लोणीकंद अशा ठिकाणाहून ते लोकांना घेऊन येतात परंतु त्यांच्याकडनं पण ते पैसे आकारले जातात लेच्या अशा स्थानिक नागरिकांना कोणालाही ते हे करत नाही आहे आणि इथलं स्थानिक जे यंग जनरेशन आहे युवक पिढी त्यांना रोजगार पण हे देत नाहीये कुठल्याही हाय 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 गुजरारी हाय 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 हिजरणी हाय हाय हिल्ल्या कुजरारी हाय हाय इल्ल्या हाय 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 हाय